या गोणीपासून रोजच्या उपयोगात येणारी वस्तू मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर नमस्कार, मी कविता, Kavita fashion या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर अशा गोण्या दोन्ही बाजूला कट करून टाकायच्या, दोन्ही बंद बाजू ह्या त्याच्या कट करून टाकायच्या. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, याप्रमाणे कट करून त्या एकमेकांना जोडून घ्यायच्या. तर माझ्याकडे अशी ओढणी होती, तुमच्याकडे जो कपडा असेल तुम्ही तो लावू शकता आणि पूर्ण गोणीचा भाग हा बंद करून टाकायचा. तर याप्रमाणे मी असा कपडा लावून घेतला वर वरून आणि खालून दोन्ही बाजूनं. तर आपली एक साईडची बाजू बंद आहे आणि खालच्या साईडला आणि जो वरचा ओपन भाग आहे त्या साईडला शिलाई मारून घ्यायच्या. तर दोन्ही बाजूला शिलाई मारून झाल्यानंतर दोन्ही भाग एकमेकावर ठेवून असा बॉक्स बनवायचा. बॉक्स बनवून झाल्यानंतर तो कट करून तो बॉक्स परत शिवून घ्यायचा. तर याप्रमाणे त्याला शिवून घ्यायचं. तर बघू शकता आपला असा थैला कपडे ठेवायसाठी किंवा तुम्ही मुलांची खेळणी काही पण ठेवू शकता किंवा आपण पांघरायचे कपडेसुद्धा ठेवू शकता. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.